तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र केसरी या स्पर्धा चालू झालेल्या आहेत. प्रत्येकांमध्ये चुरस ही चालू झालेली आहे. प्रत्येक पैलवानाला असं वाटतं की आपला महाराष्ट्र केसरी होण्याचं स्वप्न हे आज पूर्ण होणार आहे किंवा या महिन्यामध्ये ही जी स्पर्धा होते तर या स्पर्धेमध्ये पूर्ण होणार आहे. तर प्रत्येक पैलवानाला हे वाटत आहे. पण मित्रांनो, आत्ता जी घटना घडली, शिवराज राक्षेने पंचांना लाथ मारली, यावरून तुम्हाला काय वाटतंय मला नक्कीच या कमेंट या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मित्रांनो, ही जी घटना घडली, जे शिवराज राक्षेला वाटलं की पंचांनी योग्य निर्णय दिला नाही, पण मित्रांनो अशा काही गोष्टी असतात की ज्या निर्णयांमध्ये आपण पडायचं नसतं, कारण जे, जे निर्णय तीन तीन पंच असतात तिथं तीन तीन पंचानंतर जे निर्णय घेतले जातात ते योग्यच घेतले जातात असं मला वाटतंय. कारण मी इतक्या कुस्त्या पाहिलेल्या आहेत, पण त्यामधल्या अशा काही कुस्त्या आहेत की तिथं क्वचितच निर्णय गडबडीचे झाले असतील. कारण महाराष्ट्र केसरीची स्पर्धा ही दोन हजार तेवीसमध्येही झाली होती, त्यामध्ये सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी होता होता राहिला होता. त्यावेळी ही स जी गोष्ट घडली होती की महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये सिकंदर शेख काही काही क्षणा क्षणाच्या दुरीमुळे हुकला होता, त्याचे महाराष्ट्र केसरीचं स्वप्न हे भंगलं होतं. पण मित्रांनो, त्यानंतर असं काही घडलं की महाराष्ट्र केसरी ही सिकंदर शेखकडे येणारच होती. जी महाराष्ट्र केसरीची गदा आहे ती सिकंदर शेखकडे येणारच होती, हे फायनल होतं, सर्वांनाच माहीत होतं. कारण सिकंदर शेखसारखं खेळणं हे प्रत्येकाला जमत नाही. महाराष्ट्रभर नाही तर पूर्ण संपूर्ण भारतभर त्याचा दौरा असतो, त्याच्या कुस्त्या होतात त्याच्या नावानं आणि त्या कुस्त्या जिंकल्याही जातात. पण मित्रांनो, शिवराज राक्षेची जी घटना घडलेली आहे, पंचांना मारणं या गोष्टी तर ठीक आहे की त्याला राग येणं, राग आला हा ठीक आहे, पण जर समजा त्या बोलून गोष्टी जर सॉल्व्ह होत आहेत तर त्या बोलून गोष्टी सोडवल्या पाहिजेत, पंचांशी बोललं पाहिजेत, रिप रिव्ह्यू करायला सांगितलं पाहिजे. त्या रिव्ह्यूवरती प्रत्येकजण मान्य होत असतं आणि तो रिव्ह्यू व्हायलाच पाहिजे. कारण जर समजा स्पर्धकाला जर त्याला डाऊट असला की जर समजा पाठ टेकलीच नाही आहे आणि जर पंच म्हणतात ते पाठ टेकली आहे, पण त्यांना शूटिंग शूटिंग तर होतीच आहे, त्यांना पाठ दाखवल्याचं म्हणजे जे शूटिंग होते त्यामध्ये दाखवायला काय हरकत आहे. आणि जर ते अमान्य करतात आहे तर ते ती मोठी चूक आहे पंचांची. ती चूक ही पंचांची असते आणि ती अमान्यच आहे. पण तिथे जाऊन पंचांना लात मारलं किंवा तिथं दुर्व्यवहार करणं हे मला वाटतं चुकीचं घडलं होतं. आणि त्यासाठीच तुम्हाला ही कदाचित काही वाटलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळा कळवा, कारण हा व्हिडिओ खूप दिवसानंतर येतो आहे. मला वाटतं आता आपल्याला पुन्हा एकदा काही जे महाराष्ट्र केसरी राहिलेले आहेत तर त्या महाराष्ट्र केसरींबद्दल तुमच्यासोबत शेअर करणं हे खूप गरजेचं आहे. कारण आजच्या पिढीला हे महाराष्ट्र केसरी कोण होते, कसे खेळले त्यांनी कुस्त्या, तर ते कळणं त्यां त्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे. आणि जर त्यांना हे कळलंच नाही तर महाराष्ट्र केसरी काय असतं, हिंद केसरी काय असतं, प मल्ल कसा असतो, मल्लाचं खुराक कसा असतो, मल्ल मेहनत कसा करतो, या सर्व गोष्टी या आजच्या या पिढीला कळल्या पाहिजेत आणि त्यांनी तशा प्रकारे त्यांचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या जी माहिती आवडली असेल आणि जर आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि मित्रांनो, आपली बचत म्हणून एक आपण साईट वेबसाईट चालू केली आहे. जर तुम्हाला ती वेबसाईटवरचे कॉन्टेंट आवडत असतील तर नक्कीच ते कॉन्टेंटही वाचून तुम्ही शेअर करू शकता. फायनान्शियल कॉन्टेंट आहे, तुम्हाला आर्थिक जी मदत लागत असेल किंवा काही तुम्हाला शंका असतात की आर्थिक मदत मी कशी करू शकतो, कोणत्या प्रकारे करू शकतो, लोन कसं घ्यायचं आहे किंवा एस आय पी कशी करायची आहेत, तुमचं बजेट कसं काढायचं आहे, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवर मिळणार आहे. तर नक्कीच ती वेबसाईट जाऊन चेक करा. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या त्या वेबसाईटची लिंक देतो आहे, तर नक्कीच तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.